नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. आपण पहिल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की मार्च महिन्याचा आणि फेब्रुवारी महिन्याचे असे एकूण 3000 रुपये जमा खात्यामध्ये होणार आहेत. परंतु काही कारणास्तव या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात आले. काही महिला भगिनींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यात आले, तर काहींना फक्त 1500च मिळालेले आहेत. म्हणजे काही राहिलेल्या महिला भगिनी असतील किंवा ज्यांना फक्त 1500च मिळाले त्यांना नेमके पुढचे 1500 म्हणजे मार्चचा हप्ता कधी मिळणार, कधीपर्यंत मिळणार, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. फेब्रुवारी महिन्याचे फक्त 1500 रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेले आहेत. परंतु जो काही मार्च महिन्याचा 1500चा हप्ता होता तर तो बऱ्याच साऱ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये आलेला नव्हता. याचं नेमकं कारण काय आहे याची चर्चा सध्या रंगताना आपल्याला दिसते. तर महत्त्वपूर्ण असा अपडेट सरकारने जे दिलेला आहे, आता जे काही उरलेले बाकी असलेले 1500 आहेत, म्हणजे मार्चचा जो काही हप्ता असणार आहे तो सुद्धा महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याची माहिती जी आहे तर ती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. काय माहिती आहे तर ते आपण या ठिकाणी बघत आहात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. काय दिलेली ही माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत इथे आपण पाहू शकता की काय सांगितलेलं की ज्या काही सर्व पात्र लाभार्थी भगिनी आहेत तर त्या भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा जो काही सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. ज्या काही महिला असतील तर त्यांच्या अकाउंटमध्ये 7 तारखेपासून पैसे पडायला सुरुवात करण्यात आलेली होती. आपण त्याबद्दल व्हिडिओ बनवलेला होता, तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. 7 तारखेपासून सुरुवात झालेली होती. अगोदर अनाऊन्स करण्यात आलेलं होतं की महिला दिनाच्या औचित्य साधून पूर्णचे पूर्ण 3000 रुपये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो त्या ठिकाणी देणार आहोत. परंतु बऱ्याच साऱ्या महिलांच्या हा खात्यामध्ये फक्त 1500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले. परंतु महत्त्वाचं पुढचं काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण बघूया. तर इथे आपण पाहू शकता ही जी काही प्रक्रिया आहे तर ती 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे 12 मार्च पर्यंत तुमच्या खात्यामध्ये कधीही पैसे येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. 12 मार्च पर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचे 1500 आणि मार्चचे 1500 रुपये येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर हे सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा हप्ता येणार आहे आणि मार्च महिन्याचा सुद्धा हप्ता, असे दोन टप्प्यामध्ये एकूण 3000 रुपये आपल्याला भेटतील.
<clears throat> या ठिकाणी आपण बघू शकता फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे दोन टप्प्यात एकूण 3000 जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवरती सुरू करण्यात आलेली आहे. आता जे काही 1500 रुपये असतील तर ते काही काळजी करायची आपल्याला गरज नाहीये. तर 1500 रुपये तुम्हाला आले असतील आणि 1500 रुपये मार्च महिन्याचा हप्ता तुमचा बाकी असेल तर कुठल्याही पद्धतीची काळजी करू नका. तुम्हाला ते 12 मार्च पर्यंत का होईना हळूहळू त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. ऑफिशियल स्टेटमेंट काय आहे मंत्री महोदयांचं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 व मार्च महिन्याचे 1500 असे एकूण दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर त्या ठिकाणी सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावं असं आवाहन माननीय मंत्री महोदया आदिती तटकरे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, कुठल्याही पद्धतीची काळजी करू नका. तुमचा जो काही 1500-1500चा हप्ता मार्चचा आणि फेब्रुवारीचा या दोन्ही महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो दोन टप्प्यांमध्ये त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये येऊन जाणार आहे. आज आला नसेल तर उद्या येईल, उद्या आला नसेल तर परवा येईल. 12 मार्चपर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे त्या ठिकाणी येऊन जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही माहिती इतरही लाडक्या बहिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांची जी काही काळजी आहे की माझ्या खात्यावरती पैसे आले नाहीत, ते का आले नाहीत, तर याचं कारण त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी मिळू शकेल आणि त्यांचा सुद्धा महिला दिन आनंदामध्ये गेला असं त्यांना वाटेल. मी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.